नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chanakya Academy च्या यूट्यूब चॅनलवरती. प्रत्येक मुलाचं मुलीचं स्वप्न असतं की त्यांना परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळावं, पण मग केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, हा सगळ्यांचा मेन प्रॉब्लेम असतो. तर मी आज अशी एक टेक्निक तुमच्यासोबत शेअर करत आहे जिचं नाव आहे Pomodoro technique. Pomodoro technique exactly आहे तरी काय? तर जसं की तुम्ही बोलता की 2 तास आम्ही कंटिन्यू बसून किंवा मग 2 तास बेधुंद होऊन आम्ही अभ्यास करतोय, पण आमच्या लक्षात राहत नाही. तर त्याऐवजी तुम्ही फक्त 25 मिनिट एकदम लक्ष देऊन अभ्यास केला, त्यानंतर एक 5 ते 10 मिनिटाचा ब्रेक घेतला आणि पुन्हा तुम्ही 25 मिनिटं अभ्यास करून पुन्हा 5 मिनिटाचा ब्रेक घेतला, अशा त्या चार सायकल तुम्ही कंप्लीट केल्या तर तुम्हाला ती Pomodoro Technique नक्कीच अवगत होईल. यामध्ये होतं आहे काय ना की ज्यावेळेस आपला मेंदू जो असतो तो छोट्या छोट्या सत्रांमध्ये आपला केलेला अभ्यास व्यवस्थितरित्या लक्षात ठेवतो आणि यामुळे तुमची ऊर्जा, तुमची आठवणशक्ती आणि तुम्ही केलेला अभ्यास जो आहे तो लक्षात ठेवण्याची क्षमता या तिन्ही गोष्टींमध्ये वाढ होते. तर आजच नक्की फॉलो करा ही टेक्निक आणि तुमच्या परीक्षेमध्ये येणाऱ्या जो यश आहे त्याला अजूनच तुम्ही वाढवा. अशाच नवनवीन टेक्निकसाठी फॉलो करा Chanakya Academy च्या यूट्यूब चॅनलला. Thank you.